नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, saralsewa the officer Y P M च्या आपल्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. तर कालच्या भागात आपण एक महत्त्वाच्या एक दोन टॉपिकनी स्टार्ट केलेलं होतं, तर आजच्या भागातही काही महत्त्वाच्या घडामोडी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी पुन्हा एकदा मी मेन्शन करेन आपल्या बॅचच्या एक खास म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जे काही बॅच स्टार्ट होत आहे त्याबद्दल एक थोडक्यात माहिती आणि काही डेमो सेशन्स अगदी सुरुवातीला असणार आहेत, हे सर्वांनी नोट करून घ्यायचं आहे. याच ज्या चॅनल तुम्ही आता हे पाहत आहात तर या चॅनलवरतीच येणाऱ्या अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेला म्हणजे तीन दिवस ठीक दुपारी दोन वाजता काही डेमो सेशन्स त्या ठिकाणी असणार आहेत. आणि यानंतर जो आपला डेली करंट अफेअर्स असेल तर याबद्दल सांगायचं म्हणजे ठीक एक वाजता रोज सोमवार ते शुक्रवार या वेळेमध्ये हे डेली करंट अफेअर्स असणार आहेत. डेली करंट अफेअर्स दोन हजार पंचवीसच्या सर्व घडामोडींचा आपण थोडक्यात परीक्षाभिमुख या ठिकाणी आढावा घेणार आहोत. याचबरोबर बॅच जी आहे, ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे येणाऱ्या काळात नव्वद दिवसांकरिता ही बॅच असणार आहे. या कालावधीत काही परीक्षाभिमुख महत्वाच्या बाबी आपण या ठिकाणी नोट करून घेणार आहोत. या बॅचच्या माध्यमातून जी बॅच एक सप्टेंबर रोजी स्टार्ट होत आहे आणि टायमिंग असेल दुपारी दोन वाजता, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ओके, त्यानंतर आजच्या भागाला आपण स्टार्ट करू. कालच्या काही महत्वाच्या घडामोडी घेतल्याच्या नंतर पुन्हा एकदा जे नव्याने विद्यार्थी सेशन जॉईन करत आहेत त्यांच्यासाठी फक्त मी इथे काही सूचना देऊ इच्छितो, ते सर्वांनी नोट करायचं आहे. ते म्हणजेच जे आपले डेली करंट अफेअरचे सेशन असणार आहे तर या माध्यमातून आपण रोज चालू घडामोडी दोन ते तीन टॉपिक असतील ते, ओके, त्या माध्यमातून तुम्हाला ते सर्व एकत्रितरित्या अभ्यासता येतील. आणि त्याचबरोबर या दोन हजार पंचवीसच्या काही महत्वाच्या घडामोडींचा आपण जे काही आढावा घेणार आहोत त्याला अनुसरून सर्वात शेवटच्या लेक्चरमध्ये आठवड्याच्या म्हणजे सोमवारपासून स्टार्ट केलेलं आहे समजा, तर शुक्रवारी हे आपल्या सेशनमध्ये तुम्हाला काही प्रश्नोत्तराचे भाग दिसेल. त्या ठिकाणी जे काही घडामोडी आपण सोमवार ते गुरुवार या दिवशी अभ्यासलेलो आहोत त्याला अनुसरून फ्रायडेला एक पंधरा प्रश्न त्या ठिकाणी असणार आहेत. लक्षात घ्या, पंधरा किंवा वीस आपण ते निश्चित संख्या ठरवू पुढेच, आणि त्याप्रमाणे त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या लाईव्ह सेशनमध्ये द्यायची आहेत, जेणेकरून आपला अधिकाधिक सराव होईल. त्याआधी तुम्हाला मात्र ही काही सेशन अटेंड करावे लागतील, जेणेकरून आपल्याला व्यवस्थितरित्या ते अभ्यासायचे आहेत. रोजच्या रोज दोन ते तीन टॉपिक म्हटल्याच्या नंतर आपण त्याचं रिव्हिजनही व्यवस्थित करू शकतो आणि त्याच अनुषंगाने आपण त्या प्रश्नांची उत्तरे येणाऱ्या काळात दर विकेंड म्हणजे आपलं शुक्रवारी जे असणार आहे त्या सेशनमध्ये त्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही देऊ शकता. तर सुरुवात करू मित्रांनो, अधिकच्या वेळ न घेता आजच्या भागाला आता महत्वपूर्ण घडामोडींना आपण स्टार्ट केलेला आहे. कालच्या भागापासून एक दोन टॉपिक घेतले होते, त्यानंतर आजच्या भागातला टॉपिक असेल आपला दैनंदिन चालू घडामोडी आपण जे पाहत आहोत तर त्यामध्ये एक नुकताच एक पुरस्कार जाहीर करण्यात आलेला होता साहित्य क्षेत्रातील. आपण कालच्या भागात ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल माहिती घेतलो आणि साधारण एक दोन महिन्यापूर्वी म्हणून आपण एक महत्वाचा पुरस्कार जो आहे जून महिन्यामध्ये तो म्हणजे साहित्य क्षेत्रातील युवा आणि बाल साहित्य पुरस्कार जो आहे तर तो नुकताच जाहीर करण्यात आला. काही महत्वाचे पुरस्कार आपल्याला अभ्यासायचे आहेत. आपण दोन हजार पंचवीस चे परीक्षाभिमुख सर्व पुरस्कार जे फक्त परीक्षेला विचारले जातील असे अवांतर पुरस्कार नाही, महत्वाचे परीक्षाभिमुख. वारंवार हा शब्द प्रयोग करीत असतो परीक्षाभिमुख, कारण आपण बऱ्याचदा पाहतोय अनेक गोष्टींचा आपण वाचनाकडे कल असतो, मात्र ते परीक्षेमध्ये विचारलं जातच नाही आणि त्यामध्ये आपला बराचसा वेळ हा म्हणजे विनाकारण वाया जातो आणि तो वेळ वाया जाऊ नये यासाठीच तुमच्यासाठी the officer घेऊन आलेला आहे महत्वाच्या घडामोडींचा या ठिकाणी आपल्याला थोडक्यात आढावा घ्यायचा आहे. लक्षात घ्या. तर काही महत्वाचे पुरस्कार त्यापैकीच आजच्या भागात जे आपण पाहणार आहोत तो म्हणजेच बाल आणि युवा साहित्य पुरस्कार. या पुरस्काराबद्दल नुकतंच म्हणजे चोवीस भाषेत हा पुरस्कार देण्यात येतो भारतातील. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला अभ्यासायचा आहे मराठीकरिता. ओके, हा पुरस्कार कोणाला मिळाला, ज्या व्यक्तींना मिळाला त्या व्यक्तींची नावे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे लेटेस्ट दोन हजार पंचवीस मध्ये. त्याचबरोबर त्यांच्या कोणत्या कथासंग्रहाला किंवा कविता संग्रह असेल, कथासंग्रह असेल त्याला पुरस्कार मिळाला, त्याचं नाव पर्टिक्युलरली आपल्याला माहिती असणं गरजेचं. आणि त्याचबरोबर पुरस्काराची सुरुवात कधीपासून झाली आणि या पुरस्काराचे एकूणच स्वरूप काय आहे. तर एकूणच थोडक्यात हा जो आपल्याला आढावा घ्यायचा आहे परीक्षाभिमुख जो आपण म्हणतोय तर त्याबद्दलचा परीक्षित प्रश्न नक्कीच विचारला जाऊ शकतो, म्हणूनच आपण या पुरस्काराबद्दल थोडक्यात या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर आजच्या भागाचा आपला पहिला टॉपिक असणार आहे तो म्हणजेच साहित्य युवा आणि बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस या वर्षाकरिता हा पुरस्कार जो नुकताच डिक्लेअर करण्यात आला होता तो म्हणजेच प्रदीप कोकरे युवा साहित्य यांना मिळालेला आहे. ओके, युवा आणि बाल साहित्य, ठीक आहे, मी लगेच इथे मेन्शन करतो, ते आपल्याला नोट करायचं आहे. तर युवा साहित्य पुरस्कार प्रदीप कोकरे यांना तो जाहीर झाला. आणि दुसरे म्हणजे डॉक्टर सुरेश सावंत आपल्याला दिसत आहेत या ठिकाणी चित्रात, ते दोघांचे मी इथं मेन्शन करेल कोण आहेत ते. हे जे आहेत सुरेश सावंत, ओके, प्रदीप कोकरे जे आहेत ते हे. ओके, युवा साहित्य आणि बाल साहित्य हा पुरस्कार नुकताच जाहीर करण्यात आला होता आणि त्यामध्ये इथे यस युवा आपण मेन्शन केलंय प्रदीप कोकरे आणि सुरेश सावंत, डॉक्टर सुरेश सावंत जे आहेत तर त्यांना बाल साहित्य पुरस्कार जो आहे या दोन हजार पंचवीस चा तो जाहीर झालेला आहे. तर या पुरस्काराबद्दल थोडक्यात आणि महत्वपूर्ण माहिती आपण या ठिकाणी नोट करणार आहोत. चित्रात दिसत आहेत नांदेडचे डॉक्टर सुरेश सावंत, तिकडे मुंबईचे प्रदीप कोकरे, त्यांचा कोणता कथासंग्रह आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहणं जास्त गरजेचं ठरतं, तो परीक्षेकरिता महत्वपूर्ण भाग असणार आहे. जाणून घेऊया या दोघांच्या पुस्तकांसंबंधी चित्राच्या माध्यमातून आपण ते मेन्शन केलं ते अधिक आपल्या लक्षात असावं त्या उद्देशाने. त्यामध्ये सर्वप्रथम आपण पाहूया युवा पुरस्कार आणि तो पुरस्कार जो आहे तर तो प्रदीप कोकरे यांच्या इथे तुम्हाला दिसतंय खोल खोल दुष्काळ डोळे हे जे त्यांचं कथासंग्रह आहे तर यासाठी त्यांना या ठिकाणी दोन हजार पंचवीस चा युवा पुरस्कार जाहीर झालेला आहे. प्रदीप कोकरे युवा पुरस्कार, खोल खोल दुष्काळ डोळे हे आपल्याला तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, लक्षात घ्या. या पुरस्काराच्या निमित्त बऱ्याचदा कन्फ्युजन होतं, डॉक्टर सुरेश सावंत यांचं कोणतं पुस्तक कविता संग्रह आणि प्रदीप कोकरे यांचं कोणतं, त्यामध्ये मात्र आपल्याला कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, तर या ठिकाणी आभाळमाया हे सुरेश सावंत यांचं, ओके, याला बाल साहित्य पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि इथे आपण मेन्शन केलेला आहे युवा साहित्य पुरस्कार प्रदीप कोकरे यांच्या खोल खोल दुष्काळ डोळे याला जाहीर झालेला आहे. तर एकूणच या दोघांच्या बद्दलची थोडक्यात माहिती इथे आपण मेन्शन केली, कोणत्या साहित्याला हा पुरस्कार त्या ठिकाणी जाहीर झाला. साधारणपणे मित्रांनो पाहायला झालं तर त्या ठिकाणी युवा आणि बाल साहित्य जे पुरस्कार आहेत तर लेखकांचं म्हणजे पस्तीस वर्षापर्यंत किंवा पस्तीस वर्षाच्या खाली जे काही एज एज लिमिट त्या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे, तर पस्तीस पर्यंत असं, आणि त्या ठिकाणच्या पस्तीस वर्षापर्यंतच्या युवकांच्या साहित्याला त्या ठिकाणी युवा साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात येतं दोन हजार अकरा पासून. आणि बाल साहित्य पुरस्कार दोन हजार दहा मध्ये ज्याची सुरुवात झाली होती, हा जो पुरस्कार आहे तर हा पुरस्कार लेखक जे म्हणजे सिनियर असतील तरी चालतील, तिथे एजचं क्रायटेरिया नाही आहे, मात्र अठरा वर्षाखालील मुलांच्या वरती लिखाण करणाऱ्यांना हा पुरस्कार त्या ठिकाणी दिला जातो. हे लक्षात असू द्या, एज क्रायटेरिया अठरा वर्षाखालील लहान मुलांसाठी जो आहे तर त्यासाठी त्यांनी बाल साहित्य पुरस्काराची घोषणा केली होती आणि युवा साहित्य लेखकाच्या पस्तीस वर्षापर्यंत ते सीमित आहे. तर या ठिकाणी हे दोन आपल्याला लक्षात घ्यायचे, ते महत्वाचे. पुन्हा एकदा इथे मेन्शन करू आपण त्यांच्या नावानिशी, त्यांचा कथासंग्रह. तर साहित्य बाल आणि युवा साहित्य पुरस्कार, सुरुवातीला युवा असं म्हणू, युवा आणि बाल साहित्य. ओके, आपल्याला नोट करायचं आहे महत्वाचं, कोणाला मिळाला शॉर्ट मध्ये परीक्षेसाठी महत्वाचं असेल लक्षात ठेवायचं आहे. युवा आणि बाल साहित्य, तर युवा फर्स्ट कोणाला मिळाला? प्रदीप कोकरे. ओके, प्रदीप कोकरे. त्यानंतर प्रदीप कोकरे यांच्या कोणत्या कथासंग्रहाला खोल खोल दुष्काळ डोळे हे लक्षात ठेवायचं आहे. खोल खोल दुष्काळ डोळे आणि कुठले आहेत ते, तर मुंबई हे आपल्याला माहिती असावं. ओके, हे एकूणच माहिती पहिले युवाबद्दलची. त्यानंतर सेकंड वन पाहू आपण बाल बाल साहित्य पुरस्कार. ओके, बाल साहित्य पुरस्कार जो आहे तर तो या ठिकाणी मिळालेला आहे कोणाला? सुरेश सावंत, डॉक्टर सुरेश सावंत, सुरेश सावंत, यस. आणि आभाळ माया हे लक्षात ठेवायचं आहे, आभाळ माया. पर्यायामध्ये तुम्हाला इतरही काही कथासंग्रह, कविता संग्रह ज्या ठिकाणी मेन्शन केले जाऊ शकतात, मग तिथे आपल्याला ते ओळखावं लागणार आहे की कोणाला तो मिळालेला आहे पुरस्कार. म्हणून हे दोन्ही नावं तर प्रामुख्याने लक्षात ठेवायचे आहेत, खोल खोल दुष्काळ डोळे आणि दुसरं जे आहे तो म्हणजेच आभाळ माया. ओके, युवा साहित्य, बाल साहित्य दोन्ही लक्षात ठेवा, महत्वाचं असेल. सुरेश सावंत जे आहेत तर ते नांदेडचे आहेत. यस, तर एक महत्वाची माहिती म्हणून आपण या दोघांच्या विषयी. यानंतर या पुरस्काराबद्दल थोडीशी पार्श्वभूमी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. दोन हजार पंचवीसच्या पुरस्काराचा आपण साधारणपणे या ठिकाणी आढावा घेत असताना आपल्याला परीक्षेकरिता तो विचारला जाणारा महत्वाचा प्रश्न असेल. नुकत्याच जून महिन्यात दोन हजार पंचवीस मध्ये हो जाहीर करण्यात आला होता. तर या बाल साहित्य किंवा युवा साहित्य पुरस्कारची जी सुरुवात कधी झालेली होती, तर पहा साधारणपणे बाल साहित्य जे पुरस्काराची सुरुवात जी होती तर दोन हजार दहा पासून आणि युवा जे आहे तर पुरस्काराची सुरुवात जी झालेली होती दोन हजार अकरा पासून हा पुरस्कार देण्यात येतो. ओके, साहित्य अकादमी एक महत्वाचा आहे जो सुधीर रसाळ यांना दोन हजार चोवीस ला विंदांचे गद्यरूप यासाठी देण्यात आला होता. ही एक माहिती ऍड करू आपण साधारणपणे. ओके, तो एक वेगळा भाग असेल. ठीक आहे, साहित्य अकादमी पुरस्कार. ओके, साहित्य अकादमी साहित्य अकादमी पुरस्कार तो दोन हजार चोवीस डिसेंबर मध्ये देण्यात आला होता. कोणाला? सुधीर रसाळ यांना. ओके, सुधीर रसाळ हे लक्षात ठेवा हवं तर लास्ट इयरला. आणि त्यांचं जे कथासंग्रह होतं विंदांचे गद्यरूप यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला होता, तो वेगळा. आणि या साहित्य अकादमीच्या पुरस्काराच्या स्वरूप म्हणून आपण त्याचं सेकंड पार्ट बाल आणि युवा पुरस्कार जो आहे तर तो दोन हजार पंचवीस मध्ये जाहीर करण्यात आला होता. त्याची सुरुवात पाहिले. या पुरस्काराचे एकूण जर स्वरूप पाहायला गेलं तर दोन्हीसाठी स्वरूप जर पाहायला गेलं तर पन्नास हजार रुपये, पन्नास हजार रुपये पन्नास हजार रुपये स्वरूप आणि त्याचबरोबर ताम्रपत्र हे त्या ठिकाणी देण्यात येतं. ओके, हे लक्षात ठेवायचं. परीक्षेमध्ये रकमेच्या स्वरूपात विचारतात की बाल आणि युवा साहित्याचं स्वरूप काय आहे, किती रक्कम त्या ठिकाणी लेखकाला त्या सन्मानित केले जाते, किती रुपये दिले जातात, जाहीर केले जातात बक्षीस म्हणून, त्या ठिकाणी आपल्याला माहिती असावं. म्हणजे ते पन्नास, एक लाख, पंच्याहत्तर हजार, साठ हजार असे पर्याय असू शकतात. म्हणून पुरस्काराचं स्वरूप. तर प्रमुख प्रश्न जे विचारले जाऊ शकतात या टॉपिक बद्दल, तर हे एवढे महत्वाचं असणार आहे आपल्या परीक्षेच्या उद्देशाने, ते आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. ओके, माधव कौशिक हे साहित्य अकादमीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीमध्ये वेगवेगळ्या भाषांकरिता वेगवेगळे गट त्या ठिकाणी निर्माण करून तिथे त्या पुरस्कारार्थींची निवड करण्यात आली होती. आणि आपल्याला फक्त पाहायचंय मराठी भाषेतील एकूण चोवीस भाषेतील लेखकांच्या या कलाकृतींना त्या ठिकाणी साहित्यकृतींना पुरस्कार दिला जातो. आणि त्यामधून आपल्याला मराठीसाठी लक्षात ठेवायचं आहे आभाळ माया डॉक्टर सुरेश सावंत आणि या ठिकाणी दुसरं खोल खोल दुष्काळ डोळे प्रदीप कोकरे. येस, आणि पुरस्काराचं स्वरूप, सुरुवात या सर्व बारकावे आपण या ठिकाणी नोट केलेले आहेत. यानंतर वळूया मित्रांनो एक दुसऱ्या टॉपिककडे महत्वाचा, तो म्हणजेच आंतरराष्ट्रीय समिट विषयीचा. साधारणपणे आपल्या परीक्षेसाठी जर एकच प्रश्न महत्वाचा असतो, एक सोपा प्रश्न असतो, जास्त खोलात जाण्याची आवश्यकता नाही, तर तो प्रश्न म्हणजेच की ज्या समिट आहेत थोडक्यात इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये ते आपल्याला अभ्यासत असताना तर ब्रिक्स राष्ट्रांची परिषद असेल, जी सेवन राष्ट्रांची परिषद असेल, जी ट्वेंटी, त्यानंतर जागतिक हवामान बदलाची परिषद आहे, क्वाड गट आहे, बिमस्टेक राष्ट्रांची परिषद, अशा काही सात ते आठ परिषद आहेत आंतरराष्ट्रीय स्तरावर त्या भरवल्या जातात, त्यात विविध विषयांवरती चर्चा केली जाते. त्यातले बारकावे मात्र आपल्या परीक्षेत विचारले जात नसले तरी या परिषदेबद्दल प्रामुख्याने एक प्रश्न महत्वाचा असतो, त्या त्या वर्षाची परीक्षा आपण देत असताना त्या वर्षातील ती परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती, हा एक साधा सोपा प्रश्न असतो. अदरवाईज सदस्य राष्ट्रांबद्दल किंवा सदस्य राष्ट्र कोण कोण आहेत, अगदी कमी संख्या असतील पाच ते सहा, सात, आठ, दहा पर्यंत, ते आपल्याला प्रामुख्याने माहिती असणं गरजेचं आहे. कारण क्वेश्चन असा असतो यापैकी कोणतं राष्ट्र या गटाचं म्हणजे जे कोणती परिषद आहे त्या परिषदेचं सदस्य राष्ट्र नाही, ओके, किंवा भारत आहे का नाही हा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि ती परिषद प्रामुख्याने कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती, कितवी परिषद होती, हे फक्त प्रश्न आपल्याला दोन तीन क्वेश्चन या ठिकाणी आंतरराष्ट्रीय समिट विषयीची परीक्षेला विचारले जाऊ शकतात. एक सोपाच प्रश्न असतो म्हणून आपण मात्र एखाद्या कुठल्याही परिषदेविषयी जर परीक्षेत प्रश्न विचारला, जे मगाशी मी आता उल्लेख केलेल्या परिषद आहेत त्यापैकी कसाही प्रश्न जर आलाच म्हणजे कोणत्याही परिषदेवरती, तर या माहितीतलं तुम्हाला असणार आणि एक गुण आपल्याला त्या ठिकाणी महत्वपूर्ण मिळणार आहे. तर आपण टप्प्याटप्प्याने जाऊ, असं नको व्हायला की तुम्हाला एक सगळं काही एकत्र आलेलं आहे तिथे आणि ते वाचत असताना कन्फ्युजन होतं की कोणती परिषद कोणत्या ठिकाणी झाली. त्यामुळे मी एक सावकाशपणे त्या आपण परीक्षेपर्यंत व्यवस्थितरित्या सर्व परिषदा घेणार आहोत. त्यात प्रत्येक सेशनमध्ये आपल्या एक एक परिषद असणार आहे, म्हणजे तुम्हाला तो वेळ मिळेल की आज जर आपण ते एक परिषद घेतली तर ती परिषद कोणत्या ठिकाणी झाली त्याचं व्यवस्थित वाचन वाचन होतं, त्यानंतर येणाऱ्या काळात तुम्हाला परीक्षेची प्रश्न उत्तर देत असताना त्याचं व्यवस्थित रिव्हिजन होतं. त्याच अनुषंगाने कुठलीही घाई गडबड न करता आपण व्यवस्थित प्रत्येक सेशनमध्ये एक एक ते परिषद घेणार आहोत. त्याचप्रमाणे उदाहरणादाखल तुम्हाला इथे चित्राच्या माध्यमातून दिसत असेल, या ठिकाणी जी परिषद आपण आता घेणार आहोत ती म्हणजेच जी सेवन राष्ट्रांची.
जून महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये एक्कावन्नावी जी सेव्हन गटाची परिषद, ग्रुप ऑफ सेव्हन, आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या सात राष्ट्रांची जी परिषद आहे तर ती नुकतीच कॅनडामधील कनानस्किस नावाचं शहर आहे या शहरामध्ये ती आयोजित करण्यात आली होती. थोडक्यात बारकावे जे परीक्षेला प्रश्न विचारले जातात, मगाशी जे सांगितलं आंतरराष्ट्रीय समिट विषयीचे, त्याबद्दल थोडक्यात माहिती या ठिकाणी घेऊ या समिट विषयी. तर जी सेव्हन राष्ट्राची परिषद दोन हजार पंचवीस यातले प्रमुख माहिती आपण त्या ठिकाणी घेऊ. काही प्रमुख पाहुणे आमंत्रित करणारे आणि सदस्य राष्ट्र या ठिकाणी आपल्याला उपस्थित दिसतात. तुम्हाला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी उपस्थित असल्याचे दिसून येत आहेत. ओके, यस, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून भारताला आमंत्रित केलं जातं. मात्र जी सेव्हन गटाचा भारत सदस्य नाही, लक्षात घ्या. आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेले राष्ट्र आहेत ते सात राष्ट्र कोणती त्याबद्दलची माहिती पुढे घेऊ आपण. यस, तर जी सेव्हन, ओके, महत्वाचा टॉपिक जी सेव्हन परिषद, जी सेव्हन परिषद दोन हजार पंचवीस. पहा प्रश्न कसे विचारले जातील त्याच धर्तीवरती आपण माहिती घेणार आहोत, अवांतर अजिबात नाही, लक्षात घ्या, आणि त्यानुसार तुम्हाला तयारी करायची आहे. तर परिषद म्हणजे पहिलं पहिला पॉईंट त्या महत्वाचा एकदम परिषदेविषयीचे आहे, जी सेव्हन गटाच्या परिषदेविषयी, तो म्हणजेच परिषद कितवी आहे. ओके, परिषद कितवी आहे, ही परिषद जी आहे जी सेव्हन गटाची दोन हजार पंचवीस ची एकूणच एक्कावन्नावी परिषद. पहा कितवी परिषद, एक्कावन्नावी. त्यानंतर विचारलं जातं या परीक्षेविषयी दोन हजार पंचवीस ची परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित केली गेली, किंवा जी सेव्हन गटाच्या परिषदेविषयी विचारत असताना या परिषद म्हणजे जी सेव्हन गटाची एक्कावन्नावी परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली किंवा दोन हजार पंचवीस ची परिषद कितवी परिषद होती जी सेव्हन गटाची, हे लक्षात घ्यायचं आहे. तर एक्कावन्नावी परिषद होती, ठिकाण जे आहे कानानस्किस. ओके, कानानस्किस या ठिकाणी ही परिषद आयोजित करण्यात आली होती. ती कुठे, तर कॅनडा. जर देश विचारलं पर्टिक्युलरली, शहराचं नाव विचारलं तरी तुम्हाला माहिती असावं. परिषद मोस्टली शहर देशही विचारतात आपल्या परीक्षेमध्ये, ते नोट करायचं आहे आपल्याला. कॅनडा या ठिकाणी जी सेव्हन गटाची एक्कावन्नावी परिषद आयोजित करण्यात आली होती दोन हजार पंचवीस या वर्षातील. ठीक आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. अध्यक्ष कोण होते या परिषदेचे? ज्या ठिकाणी ही परिषद आयोजित केली जाते त्या ठिकाणी त्या परिषदेचं अध्यक्षपद त्या देशाचे पंतप्रधान किंवा त्या ठिकाणी जे कोणी प्रमुख असतात त्या देशाचे ते भूषवतात. तर मार्क कार्नी हे पंतप्रधान कॅनडाचे आहेत. ओके, त्यांनी या परिषदेचं अध्यक्षपद भूषवलेलं होतं. ठीक आहे, यस, पंतप्रधान. सोपे सोपे प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत, लक्षात घ्या. माहिती तशाप्रमाणेच घ्यायची आपल्याला, परीक्षेला प्रश्न ज्याप्रमाणे विचारले जातात त्याच धर्तीवरती. ओके, एक्कावन्नावी परिषद कानानस्किस या ठिकाणी कॅनडा या देशामध्ये ती आयोजित करण्यात आली होती. महत्वाचे पॉइंट्स या परिषदेविषयी. यानंतर मित्रांनो हा जी सेव्हन गट म्हटल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला थोडक्यात पार्श्वभूमी माहिती असणं गरजेचं आहे. आगामी जी परिषद आहे ती देखील नोट करू. बावन्नावी परिषद जी आहे तर फ्रान्स या देशात युवान्स या शहरामध्ये फ्रान्स या देशामध्ये ती पार पडत आहे. ओके, बावन्नावी परिषद दोन हजार असंही विचारलं सव्वीस ची परिषद कोणत्या ठिकाणी जी सेव्हन गटाची आयोजित केली जात आहे, तर ही आपल्याला माहिती असावं. हे एक प्रमुख बेसिक पहिली माहिती असावं म्हणून पहिला पार्ट. दुसऱ्या टप्प्यात माहिती घ्यायची आपल्याला या परिषदेविषयी. आता नेक्स्ट वन असेल ते म्हणजेच या जी सेव्हन गटाची स्थापना कधी झाली आणि सदस्य राष्ट्र कोणते आहेत हे माहिती असावं. भारत सदस्य राष्ट्र नाही, भारताला फक्त प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात येतं. तर जी सेव्हन परत एकदा याबद्दलची माहिती घेऊ. G seven group of seven. तर पहिल्यांदा सदस्य राष्ट्र आपण नोट करून घेऊया. सदस्य जी सेव्हन गटाची सदस्य राष्ट्र कोणती आहेत, त्यानंतर पार्श्वभूमीकडे जाऊ. सात वरनं तुमच्या लक्षात आला असेल group of seven. Okay, yes, चार, त्यानंतर इकडे पाच, सहा आणि सात असं लिहितोय मी, ते लक्षात येऊन जाईल. तर जी सेव्हन गटाची सात सदस्य राष्ट्र कोणती ते आपण या ठिकाणी आता पाहूया, कारण परीक्षेत विचारलं जाऊ शकते की खालीलपैकी कोणतं राष्ट्र जी सेव्हन गटाचं सदस्य राष्ट्र नाही. समजा एवढा जरी हे थोडासा अवघडचा प्रश्न म्हणू आपण, कदाचित तो जे आला तो जरी विचारला गेला तरी आपल्याला ते माहिती असावं, त्या कारणास्तव ही सात राष्ट्र आपल्याला जाणून घेणं जास्त गरजेचं आहे. ओके, हे लक्षात घ्या आणि तो महत्वाचा भाग असणार आहे या टॉपिक विषयीचा. पहिली एकावन्नावी परिषद, त्यानंतर कोणत्या ठिकाणी वगैरे वगैरे आपण ती माहिती घेतलेलीच आहे. पहिला टप्पा सदस्य राष्ट्र पाहत असताना आपण पाहू कोणते कोणते राष्ट्र आहेत. तर अमेरिका हे एक सदस्य राष्ट्र आहे, ठीक आहे. त्यानंतर ब्रिटन, यस ब्रिटन सदस्य राष्ट्र आहे. त्यानंतर फ्रान्स थर्ड वन, त्यानंतर असेल Italy. Okay, Britain, America, Britain, France, Italy. त्यानंतर जर्मनी आहे, यस जर्मनी, त्यानंतर जपान आणि लास्ट कॅनडा. कॅनडाचं शेवटी लिहिण्याचं कारण मेन्शन करू आपण. कॅनडाचं सातवं राष्ट्र म्हणून त्या ठिकाणी समावेश करण्यात आला होता. कॅनडा एकोणीसशे शहात्तर मध्ये जी सेव्हन गटाचं सदस्य राष्ट्र झालं होतं. ओके, पंच्याहत्तर ला जी सेव्हन गटाची स्थापना दिसून येते आपल्याला. तर लगेच मी इथं मेन्शन करतो मित्रांनो. तर स्थापना जी आहे जी सेव्हन गटाची तर एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी झाली होती आणि त्यावेळेस मात्र जी सिक्स नावाने हा परिषद उदयास आला होता. मात्र पुढील वर्षी एकोणीसशे शहात्तर ला त्या ठिकाणी कॅनडाचा समावेश झाला आणि सात सदस्य राष्ट्र जी सेव्हन गटाचे म्हणून त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. दरवर्षी प्रत्येक राष्ट्रात ही परिषद आयोजित केली जाते. तर या वर्षीची परिषद कॅनडामध्ये कानानास्किस या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या राष्ट्रांचा हा गट आहे, त्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक असेल, सुरक्षा, शांतता या विषयावरती त्या ठिकाणी चर्चा केली जाते आणि प्रत्येक राष्ट्राचे प्रमुख तिथे उपस्थिती लावतात या परिषदेला. यस, आणि थोडक्यात तुम्हाला जर मागची परिषद माहिती करून घ्यायची असेल पन्नासावी, तर ती थोडंसं आपण ते मेन्शन करू. बावन्नावी तर आपण पाहिलं आगामी परिषद. पन्नासावी जी परिषद आहे तर इटली, इटलीमधील कोणत्या ठिकाणी तर अपुलिया या ठिकाणी ही परिषद आयोजित करण्यात आली होती. ती पन्नासावी आहे. पहा, पन्नास, पंच्याहत्तर, साठ, शंभर असे काही असतील तर ते महत्वाचे असतात. चुकून पन्नासावी परिषद विचारला आणि आपण कानानास्किस कॅनडा हे असा आन्सर द्यायला गेलो तर ते आपण चुकीचं ठरेल. त्यामुळे आधीच एक माहिती असावं, आगामी एक परिषद आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे आणि लेटेस्ट कुठे झाली ते माहिती असावं. लेटेस्ट बद्दलची आपण माहिती या ठिकाणी घेतलेलीच आहे. ओके, तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे पन्नासावी परिषद इटली या देशात आयोजित करण्यात आली होती. इटलीमधील कोणत्या ठिकाणी? अपुलिया या ठिकाणी. ठीक आहे, मागच्या वर्षी दोन हजार चोवीस ची परिषद म्हणा. येस, तर अशा प्रकारे एक महत्वाचा टॉपिक सर्वसाधारणपणे जनरल क्वेश्चन असेल, जी सेव्हन गटाची परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती, एक मोस्ट हायलाइटेड क्वेश्चन म्हणू आपण, तो कॅनडा, हे लक्षात ठेवायचं आहे. शहराचं नाव विचारलं कानानास्किस सॉरी, तर हे शहर आपल्याला ध्यानात घ्यायचं आहे. यस, तर एक महत्वाची माहिती या आंतरराष्ट्रीय समिट, एक एक परिषद आपण पाहू. पुढे तुम्हाला माहिती असेल, तुम्ही ऐकलं असणार आहे ब्रिक्स गटाची परिषद, त्यानंतर बिमस्टेक गट आहे, त्यानंतर आहे क्वाड गट आहे. ओके, ते काय आहे त्या त्यावेळेस जाणून घेऊच. त्यानंतर जी ट्वेंटी, जी ट्वेंटीची परिषद, या परिषदेचं ठिकाण प्रामुख्याने परीक्षेत विचारलं जातं, तर त्याबद्दलची माहिती आपण प्रत्येक सेशनमध्ये घेऊच. इथे मात्र हा एक टॉपिक आपण व्यवस्थितरित्या पाहिलेला आहे, एक परीक्षा अभिमुख, आणि त्याबद्दलची माहिती व्यवस्थित नोट करा. येणाऱ्या काळात कोणत्याही परीक्षेमध्ये तुम्हाला जर तो विचारलाच तर त्या ठिकाणी ही माहिती तुम्हाला सफिशियंट ठरेल. ओके, येस, यानंतर नेक्स्ट वन पुढचा टॉपिक घेऊ, एक नियुक्तीविषयीचा. तर तो एक महत्वाचाच असणार आहे, कारण आंतरराष्ट्रीय स्तरावर आज तागायत आजपर्यंत या ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी एकाही महिलेची वर्णी लागलेली नव्हती. म्हणजे थोडक्यात काय, तर आजपर्यंत जे काही लोक अध्यक्षपद भूषवलेले आहेत, अजून या आताच्या नव्याच्या निवडीनुसार नव्या निवडीनुसार एक दहा अध्यक्ष आपण झालेले आहेत. मात्र या नऊ अध्यक्षांचा जर विचार केला, अठराशे चौऱ्याण्णव ला आपल्याला ऑलिम्पिक संघटनेची स्थापना झाल्याचं दिसून येतं तेवीस जून रोजी. जो दिवस तेवीस जून आहे तर तो ऑलिम्पिक दिवस म्हणून देखील साजरा केला जातो, स्थापनेचा दिवस. तर अठराशे चौऱ्याण्णव पासून टिल टू थाउजंड ट्वेंटी five पर्यंत, दोन हजार पंचवीस पर्यंत आजवर एकही महिलेनं त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेचं अध्यक्षपद भूषवलेलं नव्हतं. त्याच कारणास्तव आपल्याला ही माहिती घ्यायची आहे आणि परीक्षेसाठी देखील तो महत्वाचा टॉपिक असणार आहे. पहिल्यांदाच एका महिलेची वर्णी या ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी झाली असल्या कारणाने त्याबद्दलची माहिती घेऊ. तर नुकतंच दोन हजार पंचवीस मध्ये एकूणच या जागतिक ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत कर्स्टी कॉव्हेंट्री हे त्यांचं नाव आहे. चित्रात तुम्हाला दिसत आहेत, ओके, या ज्या दिसत आहेत तुम्हाला तर झिम्बाब्वेचे आहेत, क्रीडा मंत्री आहेत, तर त्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे आणि कर्स्टी कॉव्हेंट्री त्यांचं नाव आहे. दोन हजार तेहतीस पर्यंत, म्हणजे पंचवीस ते तेहतीस, मी ते मेन्शन करेल पुन्हा एकदा, दोन हजार पंचवीस ते दोन हजार तेहतीस पर्यंत या पदावरती असणार आहेत. तब्बल आठ वर्ष हे आता ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष असतील. जलतरणपटू आहेत, स्वतः स्विमर आहेत. दोन हजार चोवीस दोन हजार चारच्या अथेन्स ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी सुवर्ण पदक जलतरणमध्ये पटकावलेलं होतं, ओके, स्विमिंग मध्ये. आणि तसेच दोन हजार आठच्या बीजिंग ऑलिम्पिक स्पर्धेत देखील त्यांनी गोल्ड मेडल जिंकलेलं होतं. अशा म्हणजे खेळाडूच असलेल्या आणि झिम्बाब्वेच्या क्रीडा मंत्री राहिलेल्या आफ्रिका भागातून त्या ठिकाणी पहिल्याच सदस्य त्या ठिकाणी ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्या, हे एक त्यांच्याबद्दलची विशेष माहिती आहे. आणि त्याचबरोबर एकूणच जगातील जर पाहायला गेलं तर त्या पहिल्याच महिला देखील अध्यक्ष ठरलेल्या आहेत. ओके, तर ही माहिती महत्वाची, सुरुवातीलाच मेन्शन केलं त्याप्रमाणे पुन्हा एकदा लिहू शकता. तर पहिल्या महिला अध्यक्ष, ओके, या टॉपिक बद्दल नोट करून घ्यायचं आहे. पहिल्या महिला अध्यक्ष कॉव्हेंट्री, शॉर्ट मध्ये लिहिल मी आता, पुढे आपण माहिती ऑलरेडी घेतली, त्यांचं नाव कर्स्टी कॉव्हेंट्री आहे. काही परीक्षा प्रश्न जे विचारले जातील, जागतिक ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली, तर कॉव्हेंट्री हे नाव लक्षात घ्यायचं आहे, पहिल्या महिला अध्यक्ष. त्यानंतर आफ्रिका, आफ्रिका भागातून किंवा आफ्रिका खंडातून म्हणा निवड झालेल्या त्या आफ्रिका खंडातून निवड झालेल्या पहिल्या व्यक्ती ठरलेल्या आहेत. ओके, महिला पुरुष दोघांच्या बाबतीत पहिल्याच व्यक्ती म्हणू आपण, आफ्रिका खंडातून पहिल्याच व्यक्ती. ओके, कर्स्टी कॉव्हेंट्री. कॉव्हेंट्री यांच्या बद्दल विचारलं गेलं पुन्हा एकदा तर कॉव्हेंट्री ह्या काय आहेत? कॉव्हेंट्री ह्या जलतरणपटू आहेत, जलतरण पट्टू. ओके, कोणत्या खेळाशी संबंधित आहेत ते आपल्याला माहिती असणं त्यांच्याविषयी गरज आहे. त्यानंतर कॉव्हेंट्री ह्या झिम्बाब्वेच्या क्रीडा मंत्री आहेत, झिम्बाब्वे च्या क्रीडा मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं होतं. ठीक आहे, आता मात्र त्यांची I O C international Olympic कमिटीच्या अध्यक्षपदी निवड झाली. आणखीन एक माहिती ऍड करायची आपल्याला त्याबद्दल त्यांच्याविषयीची. जलतरणपटू झाल्या. ओके, त्या एकूणच दहाव्या अध्यक्ष, ऑलिम्पिक संघटनेच्या कितव्या अध्यक्ष? दहाव्या अध्यक्ष. पहिल्या महिला आपण पहिलंच मेन्शन केलेलं आहे. एकूण कितव्या अध्यक्ष? दहाव्या अध्यक्ष. ओके, माजी अध्यक्ष कोण? या आधीचे जे अध्यक्ष होते, माजी अध्यक्ष, पहा प्रश्न काय काय विचारले जातात त्याप्रमाणेच माहिती घेतोय आपण. तर माजी अध्यक्ष होते थॉमस बाक. थॉमस बाक यांच्याबद्दलची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, लास्ट अध्यक्ष कोण होते? सर्वाधिक काळ ते होते दहा बारा वर्ष या पदावरती. त्यानंतर त्यांच्यानंतर आता कर्स्टी कॉव्हेंट्री हे जागतिक ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष, पहिल्या महिला अध्यक्ष, आफ्रिकेतनं पहिल्या सदस्य ज्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. ओके, आणि एकूण दहाव्या आणि पहिल्याच महिला, हे लक्षात ठेवा, सारखं पहिल्या महिला म्हणतोय याचं कारण परीक्षेला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आज तागायत ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी कोणत्याही महिलेनं म्हणजे अध्यक्षपद भूषवलेलं नव्हतं, त्या कारणास्तव. ठीक आहे, अशा प्रकारे काही प्रश्न विचारल्याच गेले तर माहिती असावी आपल्याला. जलतरणपटू आहेत, त्यांनी दोन सुवर्ण पदक देखील मिळवलेले आहेत, ही माहिती नोट करू शकता. सुवर्ण पदक एक म्हणजे अथेन्स ऑलिम्पिक मध्ये आणि दुसरं बीजिंग ऑलिम्पिक दोन हजार आठ, अथेन्स दोन हजार चार, या दोन्ही ऑलिम्पिक स्पर्धेत त्यांनी सुवर्ण पदक देखील या जलतरणपटू म्हणजे स्विम मध्ये त्यांनी मिळवलेलं होतं. कोणत्या खेळाशी संबंधित आहेत असाही प्रश्न आला तर हे लक्षात असू द्या. म्हणजे पहा, म्हणजे वेगवेगळ्या अँगलने जे क्वेश्चन येतील या टॉपिक विषयी जर कुठलाही प्रश्न आला या माहितीच्या बाहेरचा नसेल हे निश्चितपणे मी इथे तुम्हाला सांगू शकतो आणि त्यामुळेच आपल्याला ते व्यवस्थितच नोट करायचं आहे, लक्षात घ्या. ओके, असाही प्रश्न असेल तर पहिला महिला म्हणून बऱ्याच जण लक्षात ठेवतात, ते वाचतो पुढे जातो आपण. मात्र असं विचारलं गेलं चुकून थोडंसं आणखी खोलात जाऊन तर ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्याच महिला अध्यक्ष म्हणून निवड झालेल्या कर्स्टी कॉव्हेंट्री ह्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत, मग तिथे गडबडायला नको, म्हणून आपल्याला माहिती असावं की त्या जलतरणपटू आहेत. मग तिथे असेल टेनिसपटू, नंतर परत जे काही बॉक्सिंग वगैरे इतर क्रीडा प्रकार, त्यामध्ये आपल्याला जलतरणपटू हे आपला आन्सर असणार आहे. याचबरोबर ऑलिम्पिक संघटनेची पार्श्वभूमी पाहायला गेलं थोडक्यात फक्त स्थापना माहिती असू द्या. ओके, ऑलिम्पिक संघटना, ऑलिम्पिकची उल्लेख झाला असल्या कारणाने तर स्थापना जी आहे ऑलिम्पिक संघटनेची ती तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णव रोजी स्थापना झालेली आहे आणि म्हणूनच हा दिवस जागतिक स्थापनेचा दिवस, ऑलिम्पिक दिन, जागतिक ऑलिम्पिक दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, ही एक ऍडिशनल माहिती आपल्याला या ठिकाणी या टॉपिक बद्दल घ्यावायची आहे. येस, तर महत्वाची माहिती म्हणून आपण आजच्या भागात कालही आपण पाहिलं होतं एक महत्वाचे दोन टॉपिक, असं टप्प्याटप्प्याने जाणार आहोत मित्रांनो. अगदीच एकाच दिवशी सर्व जर तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला, एकाच लेक्चर मधनं भरमसाठ आलं तर वाचायचं काय आणि सोडायचं काय, काय काय लक्षात ठेवायचं हा प्रश्न आपल्याला निर्माण होतो. त्याच कारणास्तव रोज लेक्चर असेल आपला, मात्र त्या ठिकाणी महत्वाच्याच घडामोडी आपण या ठिकाणी पाहणार आहोत दोन हजार पंचवीसच्या पूर्ण येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी, फक्त पोलीस भरती म्हणून नाहीच तर बाकीच्याही परीक्षेकरिता तुम्हाला ते महत्वपूर्ण ठरणार आहे. तर येणाऱ्या सर्व सरळ सेवेच्या परीक्षेसाठी आपलं चॅनल अधिक अधिक लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत ते शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही जास्तीत जास्त फायदा याचा होणार आहे. ओके, तर मित्रांनो भेटूया उद्याच्या भागात. आजच्या भागातला एक महत्वाचा टॉपिक आपण या ठिकाणी घेऊन आलेलो होतो. त्यानंतर पुढील भागामध्ये आणखीन असे काही महत्वाचे टॉपिक असतील चालू घडामोडी या विषयाचे जे आपल्याला पूर्ण करायचे आहेत. परत एकदा मी सेशनबद्दल थोडक्यात माहिती देतो, ते म्हणजे सोमवार ते शुक्रवार या दिवशी एक वाजता हे सेशन सुरू असतील आणि शुक्रवारी प्रश्नोत्तराचा भाग असेल जे आपण अभ्यासणार आहोत सोमवार ते गुरुवार या भागामध्ये. त्यावरती एक पंधरा क्वेश्चन म्हणा किंवा वीस क्वेश्चन, जे प्रश्नांची संख्या पुढे आपण निश्चित करूच. तर या सर्व प्रश्न आपण याचं रिव्हिजन स्वरूपात म्हणून ते तुम्हाला अभ्यासायचं आहे आणि त्या दिवशी म्हणजे शुक्रवारी प्रश्नांची उत्तर देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो भेटूया उद्याच्या भागात आपल्या नियोजित वेळ ठीक एक वाजता. थांबूया इथेच. Thank you so much.